लोणच्याचे बरेच प्रकार आहेत. ताजी हिरवी चिंच आणि हिरव्या मिरच्या ताज्या आल्या की आमच्या घरात हमखास होणारा पदार्थ तो म्हणजे मस्त हिरव्या चिंचेचं लोणचं. एकदा जर तुम्ही या पद्धतीने लोणचं करताल तर तुम्हाला भाजीला नक्कीच सुट्टी द्यावी लागेल, कारण लोणचं एवढं मस्त होते की भाजीची गरज पडणार नाही. त्यासाठी इथे मी फ्रेश असं हिरवी चिंच घेतलेली आहे. तर हिरवी चिंच असं थोडी पिकलेली वगैरे असू नये, छान हिरवी असायला पाहिजे. पिकलेली जर चिंच असेल तर ते काढून टाका. स्वच्छ धुतल्यानंतर आता चिंच उकडून घ्यायची आहे. तर इथे मी आपलं रेग्युलरचा जो पाणी प्यायचा तांब्या असते त्या तांब्याने 2.5 तांबे इतकं पाणी टाकून घेतलं आहे. चिंच उकडून घ्यायचं, तोपर्यंत आपण मिरच्या चिरून घेऊया. तर इथे मी मिरची साधारण 750 ग्राम इतकं घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त, अर्धा किलो आणि परत पाव किलो. तर त्या ठिकाणी आता आपल्याला हे मिरचीचे देठं काढून टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने चीर देऊन घ्यायचे आहे. तर इथे आपलं चिंचसुद्धा उकडल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने नरम झाले की गॅस बंद करायचं, याला पूर्णपणे थंड करायला फॅनखाली ठेवून द्यायचं आहे. आता मिरच्या पूर्ण आपल्याला चीर देऊन झालेली आहे, म्हणजे चिरून घेतलेलं आहे. आता फोडणी देऊया. फोडणीसाठी पातेला किंवा कढई मोठी घ्यायची आणि जाड बुडाची घ्यायची. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकं मोहरी टाकून घेतलेलं आहे, चमचाभर जिरे आणि आपल्याला हे 2 चमचे जिऱ्याची आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून मग पावडर करायचं. आणि त्याचबरोबर आता जे आपले मिरच्या आहेत त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. फोडणी छान तडतडली की टाकून घ्यायचं. आणि त्याचबरोबर आपल्याला मिरच्याला एखाद मिनटं या पद्धतीने परतून घ्यायचं आहे आणि एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे. तर एक अर्ध्या मिनटानंतर झाकण काढलेलं आहे. परत एकदा मिक्स करूया, परत झाकण ठेवूया, आणखीन एखाद मिनटं छान वाफून घ्यायचं. अगदी असं नरम वगैरे करायचं नाही, फक्त 1-2 मिनटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एका मिनिटानंतर इथे आपले हे मिरच्या छान वाफल्या गेलेल्या आहेत. आता पूर्ण छान मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून थंड करायला हे पण ठेवून देऊया. तर आता चिंच आपले उकडल्या गेलेले आहे, मिरच्यासुद्धा हलकंसं वाफल्या गेलेले, जास्त वाफवायचं नाही. या पद्धतीने यामधलं थोडंसं जे तिखटपणा आहे ते कमी होईपर्यंत वाफून घ्यायचं. आता हे झाकून ठेवूया. आता थंड करायला बाजूला ठेवलेलं आहे. यासाठी आता आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी 200 ग्राम इतकं तीळ घेतलेले आहेत. तर वाटीनं मोजल्यास 2 वाटी इतकं हे तीळ आहे. तर रेग्युलरची आपली भाजीची आमटीची जी वाटी असते ते वाटी मी घेतलेलं आहे. आणि सोबतच आता इथे मी अर्धी वाटी इतकं राई घेतलेली आहे किंवा मोहरी घेतलेली आहे. तर वजनी म्हणताल तर हे 50 ग्राम आहे. तर ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेलं होतं, तेल टाकून घेतलेलं, त्याच वाटीने हे मोजून घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर आता आणखीन शिल्लक राहिलेली आपल्याला अर्धी वाटी जी आहे मोहरीची डाळ टाकून घ्यायची. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर काय करा, मग पूर्ण तुम्ही मोहरी घेऊ शकता. तर मी अर्धी मोहरी आणि अर्धी मोहरीची डाळ घेतलेली आहे.
तर आता आपल्याला जे तीळ आहेत हलकंसं तडतडेपर्यंत कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर सारखं आपल्याला या पद्धतीने थोडंसं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळीकडून व्यवस्थित भाजेल. एखाद मिनिटातच हे तीळ पटकन भाजल्या जातात. तीळ छान तडतडल्या गेलेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊया आणि सोबतच त्याच कढईमध्ये आपल्याला मोहरीची डाळ आणि मोहरी दोन्हीसुद्धा हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. हाताला छान असं गरम लागेल इतपतच आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. जास्त तर हे मोहरी आणि मोहरीची डाळ हलकंसं भाजून घेतल्यामुळे आपलं लोणचं जास्त दिवस टिकून राहते आणि त्याचबरोबर हे लोणचं लगेचच आपल्याला खायला येतो. तुम्ही बघू शकता हाताला हलकंसं गरम लागत आहे इतपतच मी हे भाजून घेतलेलं आहे. तर इथे आपली चिंच जे उकडून घेतलेली होती थंड झालेली आहे. हाताने या पद्धतीने छान कोळून घ्यायचं. जमेल तेवढं व्यवस्थित हे चिंच कोळून घेतल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर जेव्हा तुम्ही हे चिंच उकडता त्यावेळेसच तुम्हाला लोणच्याला जेवढं पाणी लागतं तेवढं त्यावेळेसच टाकून घ्यायचं, कारण वरतून आपल्याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही. हे चिंचेचं कोळच आपल्याला वापरायचं आहे लोणच्यामध्ये. तर या ठिकाणी आता हे गाळून घेतलेलं आहे आणि आता हे बाजूला ठेवूया आणि त्याचबरोबर आपली मोहरीची डाळ, मोहरी आणि तीळ थंड झालेले आहेत. मिक्सरला एकदा छान असं फिरून घेऊया. आता मिक्सरला फिरून घेतल्यानंतर जे चिंचेचं कोळाचं पाणी आहे ते त्यामधलं मी 2 वाटी इतकं पाणी आणि त्याचबरोबर 1.5 चमचा इतकं हळद आणि 1.5 चमचा इतकं इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे. परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. असं केल्यामुळे लोणच्याला छान असं दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा सुरेख येतो. पण यामध्ये जे आपण पाणी वापरलेले आहे ते चिंचेच्या कोळाचं पाणी आहे, दुसरं पाणी वापरायचं नाही. तर या ठिकाणी आता या पद्धतीने अगदी फाईन पेस्ट व्हायला पाहिजे. छान असं मिक्सरला फिरून घेतल्यानंतर इथे आपली मिरचीसुद्धा थंडगार झालेली आहे. तर मी इथे हातानं टच करत आहे, इतकं थंड झालेलं आहे. या पद्धतीने थंड झाल्यानंतरच आपल्याला इथे मी सगळं हे लोणच्याचा मसाला टाकून घेतलेला आहे. तर लोणच्याचा मसाला जेव्हा मिक्सरला फिरवलेलं होतं त्यावेळेस साधारण 2 ते 2.5 वाटी इतकं चिंचेचं कोळाचं पाणी टाकून घेतलेलं होतं. तर या ठिकाणी आता हे सगळं शिल्लक राहिलेलं चिंचेचं जे कोळ आहे किंवा चिंचेचं पाणी आहे ते सगळं टाकून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जे मसाला आहे ते सुद्धा यामध्ये पडला जातो. तर या ठिकाणी सगळं मिक्स करायचं आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर जे आपण आमटीची किंवा भाजीची वाटी दाखवलेली होती त्या वाटीने पाव वाटी इतकं इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. एकदाच मीठ टाकायचं नाही, कारण आपले तर चव बघितल्यानंतर आणखीन मीठ मिक्स करता येतो, एकदाच टाकायचं नाही. तर मीठ जे आहे अगदी व्यवस्थित असायला पाहिजे. मीठ जर कमी असेल तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतो, बुरशी येऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हे लोणच्याचं जे तिकोनी किंवा खार आहे ते जास्ती पाहिजे असेल तर सुरुवातीलाच आपल्याला चिंचेचं कोळ करते वेळेसच म्हणजे चिंच उकडून घेते वेळेसच पाणी जास्त वापरायचं आहे. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार मला एवढंसं पुरे झालेलं आहे. तर या ठिकाणी थोडंसं मीठ कमी होतं म्हणून आणखीन थोडं मीठ मिक्स केलेलं आहे आणि तर लोणचं कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि रेग्युलर खाण्यासाठी छोटी बरणी आणि हे पूर्ण स्टोअर करण्यासाठी मोठी बरणी या पद्धतीने ठेवायचं. ओलं हात लावायचं नाही. हे सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यास तुमचं लोणचं मस्त होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.